लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
रात्री ही गाडी आलेली लागलेली इथं. सकाळी मार्केटला आल्यानंतर इथं आमचं मार्केट भरतं संगमनेरचं, आणि ह्या गाडीमुळं आमचा जो साडेचारशेचा बाजार होता तो आज आम्हाला दीडशे ते दोनशे रुपये इथं गाड्या न लागल्यामुळं व्यापारी आले नाही. आणि ही गाडी ही गाडी भरपूर आम्ही ते कोण सचिव गुंजाळ साहेब यांना भरपूर फोन केले.
रोहिणी नक्षत्राच्या पावसानं संगमनेर तालुक्यामध्ये दमदार हजेरी लावली आणि पहिल्याच पावसात तालुक्यातील ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले. तर याचा फटका शेतकऱ्यांनाही बसलाय. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये रात्री झालेल्या पावसानं अचानक टोमॅटोची आवक वाढल्यानं काल परवा चारशे ते पाचशे रुपये जाळी असणारे टोमॅटो आज चक्क शंभर रुपये जाळीनं खरेदी केल्यानं शेतकरी वर्गानं नाराजी व्यक्त केली. त्यातच बाजार समिती ज्या ठिकाणी टोमॅटोचे लिलाव लावते त्याच ठिकाणी कोणत्या तरी व्यापाऱ्याची मोठी ट्रक उभी राहिल्यानं टोमॅटो भरून आलेल्या पिकअप गाड्या उभ्या करण्यासाठी जागा न मिळाल्यामुळं काही शेतकऱ्यांनी हे टोमॅटो तिथेच ओतून देऊन घरचा रस्ता धरला. मोठ्या कष्टानं पिकवलेल्या टोमॅटो मालाला कवडीमोल बाजारभाव मिळाल्यामुळं शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
हे संगमनेर मार्केट कमिटीचं गाडी आहे ना, तिथली न्यूज आहे ही. या गाडीमुळे आमचा सर्व शेतकऱ्यांचा लॉस झालाय.
या मार्केट कमिटीने नग नारायणगावची आदर्श घ्यायला पाहिजे, नारायणगाव कमिटीचा आदर्श घ्यायला पाहिजे.
आदर्श घ्या,
तिथं कशा लावल्या पाहिजे काय एकदा नग यांना सचिवांना म्हणा एकदा व्हिजिट द्या, तिथं पुढं गेले नसेल तर.
या गाडीचा नंबर हे करा तुम्ही. या गाडी
आमचा रोष सगळा या कमिटीवर रोष आहे. त्या कमिटीमध्ये इथले काही व्यापारी सुद्धा आहे त्या कमिटीमध्ये, त्यांचं काम नाही का हे?
हा ते म्हणतात कमिटीचा व्यापारी आहे, आमचेच मित्र आहे ते, आमचेच मित्र आहे.
हा? आज आज माझा वैयक्तिक तीस ते पस्तीस हजार रुपये नुकसान झालेली आहे.
ते म्हणते अरे बाबा गळ्यात हात घालतात तिकडे कमिटीचा, मार्केट कमिटी सदस्य. रात्री ही गाडी आलेली लागलेली इथं. सकाळी मार्केटला आल्यानंतर इथं आमचं मार्केट भरतं संगमनेरचं, आणि ह्या गाडीमुळं आमचा जो साडेचारशेचा बाजार होता तो आज आम्हाला दीडशे ते दोनशे रुपये इथं गाड्या न लागल्यामुळं व्यापारी आले नाही. आणि ही गाडी ही गाडी भरपूर आम्ही ते कोण सचिव गुंजाळ साहेब यांना भरपूर फोन केले तरी ही गाडी निघली नाही. ही गाडी जी कोणची आहे, हे कोण असल त्यांनी आम्हाला हा ते जाहीर करावा, नाही अन्यथा आम्ही याची हवा सोडून देऊ शकतो किंवा चाकही खोलू शकतो. आमचा भरपूर लॉस झालेला आहे आज.
संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीतील शेतकरी आणि व्यापाऱ्यांची वाहनं एकाच वेळी बाजार समिती आवारामध्ये आल्यामुळं आणि त्या ठिकाणी वाहतुकीची कोणतीही शिस्त नसल्यानं अनेक वेळा या परिसरामध्ये वाहतूक ठप्प होते. परिणामी शेतकऱ्यांचा शेतीमाल वेळेवर बाजार समितीत येऊनही लिलाव होत नसल्यामुळं सरते शेवटी व्यापारी म्हणेल त्या भावात शेतकऱ्यांना आपला माल विकावा लागतोय. यावर बाजार समितीनं वाहतुकीसंदर्भात विविध उपाययोजना करणं गरजेचं आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.